नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक जी आहे तर ती कालच झालेली आहे आणि या बैठकीमध्ये ना मी दोन प्रकारच्या ज्या भरत्या होत्या तर त्याविषयी विशेष करून मी पॉझिटिव्ह होतो. एक आपली स्टेट एक्साईज राज्य उत्पादन शुल्क आणि दुसरी जी आहे तर ती जलसंवर्धन विभागाची जवळपास आठ साडेआठ हजाराची आणि आपली राज्य उत्पादन शुल्काची साडेबाराशे हजार बाराशे पदांची होती. पण या दोन्ही भरतीच्या बद्दल काहीही विशेष असं अपडेट आलेलं नाही आहे, फार निगेटिव्ह आहे हे. पण आपल्यासाठी एक सरप्राईज म्हणून न्यायालय भरती जी आहे तर ती संदर्भामध्ये मान्यता दिलेली आहे, तत्वतः मान्यता दिलेली आहे. दोन हजार दोनशे अठ्ठावीस रिक्त पदं जे आहेत तर ते मंजूर केलेली आहे. आता फक्त याची जाहिरात कधी येणार आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सगळी डिटेल माहिती सांगणार आहे. आणि या अगोदर जी पाच हजार दोनशे बत्तीस का तेवीस अशी पदासाठी जी जाहिरात होती ती जाहिरात हीच आहे का ते देखील आपण सगळं पाहणार आहोत, संपूर्ण विश्लेषण पाहणार आहोत. आणि तयारी जर तुम्हाला करायची असेल तर आतापासून कशी करू शकता. बघा, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की भरती येईल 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 असं कधी सिद्ध होतं की ज्या वेळेस कॅबिनेट मंत्रिमंडळाची म्हणजे वित्त विभागाची मान्यता मिळाल्यानंतर कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्याला काय केलं जातं, मान्यता दिल्या जाते. आणि हाच तो वेळ आहे जिथून पुढे तुम्हाला तुमची स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी अप्रतिम असा वेळ आहे. ठीक आहे, कारण जाहिरात यायला इथून पुढे वेळ लागू शकतो. त्या संदर्भातच आपण आपली जी बॅच आहे तर ती सुरू केलेली आहे. न्यायालय भरती दोन हजार पंचवीस साठी नऊशे नव्याण्णव रुपये फक्त याची प्राइस आहे आणि आपली ही पंच कमिटी जी आहे म्हणजे पाच शिक्षक जे आहेत तर ते यामध्ये तुम्हाला असणार आहे. त्यासाठी तुम्ही फक्त आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी आली तर या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. सगळे विषय, taste series, P D F वगैरे सगळं काही तुम्हाला अवेलेबल असणार आहे. नाव आता येऊया आपल्या या शासनाच्या या निर्णयावरती. बघा, आता हा जो निर्णय झाला ना तर यामध्ये काय सांगितलं होतं त्यांनी की उच्च न्यायालयानं काय सांगितलेलं आहे, मुंबईसह अपील शाखा, अपील शाखा म्हणजे कोणतं, प्रत्येक राज्याला एक हायकोर्ट असतं, ठीक आहे, हायकोर्ट एक असतं आणि अपील शाखा ज्या आहेत तर त्या पाच आहेत, ठीक आहे. पाचवं आपलं जे कोल्हापूर खंडपीठ झालेलं आहे, संभाजीनगर, नागपूर, औरंगाबाद खंडपीठाकरता गट अ ते गट ड संवर्गातील दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदांची निर्मिती करण्यात येणार आहे. किती, दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदाची निर्मिती आणि त्यासाठीच्या खर्चाच्या तरतुदीस मान्यता दिलेली आहे. म्हणजे वित्त विभागाची मान्यता जी आहे तर ती खाली असते आणि नंतर कॅबिनेट मंत्रिमंडळाची, इतरही मंत्री जे आहेत तर त्यांच्या खात्यांना सगळ्यांना माहिती असायला पाहिजे की या या पदाच्या जाहिरातीसाठी आपण निधी काय केला आहे, निर्गमित केलेला आहे. तर अशा पद्धतीचा हा जो आहे तर ही अधिसूचना आहे, या संबंधी जो जी आर आहे तर तो नक्कीच येईल. न आता ही जो आकडा आहे किती, दोन हजार दोनशे अठ्ठावीस हा जो आकडा आहे हा वेगळ्या भरतीचा आहे आणि आपली जी पाच हजार दोनशे तेवीस पदं आहेत, ठीक आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की एकोणावीस ऑगस्टला माननीय सर्वोच्च न्यायालयानं जे आहे तर हा-, हायकोर्टने जे आहे तर त्या लिपिक आणि टंकलेखकच्या भरती आहेत आणि गट क आणि गट डच्या याविषयी देखील पॉझिटिव्ह होतं. आणि त्यांनी काय केलेलं आहे की एकोणीस ऑगस्टला जी मीटिंग होती तर त्यामधलं सार्वजनिक केलेलं होतं, नंतर एक सार्वजनिक झालं होतं. हे कधी सार्वजनिक झालं होतं? हे हे दहा सप्टेंबर सोळा सप्टेंबरला हे काय झालेलं आहे, सार्वजनिक झालेलं आहे. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं आहे की क्रिएशन पाच हजार दोनशे तेवीस पोस्ट ऑफ टायपिस्ट, पाच हजार दोनशे तेवीस या फक्त निव्वळ निव्वळ टायपिस्ट आणि टंकलेखकाच्या, इतर कुठल्याही नाही, या गटकमधलेच आहे या. ठीक आहे. Proposal will have to be submitted in the winter session, हिवाळी अधिवेशनामध्ये होणार आहे. आणि पाच जानेवारीच्या नंतर या पाच हजार दोनशे तेवीस हे जे पद आहेत तर याची देखील जाहिरात तुम्हाला पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये दिसणार आहे. पण सध्या आता ही जी मान्यता दिलेली आहे ही आणि ही भरती, मला सांगायचं फक्त आहे की या दोन्ही भरती ज्या आहेत तर या वेगवेगळ्या आहेत. म्हणजे मला हे सांगायचं आहे की ह्या पाच हजार आणि या जवळपास तीन हजार म्हणजे जवळपास आठ हजार या ज्या पदं आहेत ना तर हे तुम्हाला लिपिक, टायपिंग, टायपिस्ट या पदासाठी असणार आहे. आतापासून तुमच्याकडे वेळ आहे, जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तुम्ही आतापासून टायपिंग करून ठेवा, पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये तुमचं टायपिंग झालेलं असणार आहे. आता फक्त प्रश्न हा आहे की ही जी जाहिरात आहे तर ही जाहिरात कधी येऊ शकते, ठीक आहे, आणि आचारसंहिता लागणार आहे तर आचारसंहितेचा काय फरक पडणार आहे ते देखील आपण एकदम शॉर्टकटमध्ये बघूया. बघा या दोन हजार अठ्ठावीस पदाचा संदर्भ काय आहे, ही पदे मुंबई उच्च न्यायालय आणि त्याच्या खंडपीठामध्ये नागपूर, औरंगाबाद, कोल्हापूरमध्ये निर्माण होणार आहे. ठीक आहे, तर आता यामध्ये म्हणजेच ही न्यायालयीन सेवासाठी सहाय्यक कार्यालयीन तांत्रिक संवर्गातील पदे आहेत हे. ठीक आहे, ही जी पदं जी आहेत ना तर ही काय आहे, कार्यालयीन पदं आहे. गट अ ते गट ड पर्यंतची पदं आहे, यांच्यासाठी पद पात्रता पगार काय असणार आहे हे देखील आपण थोडक्यात पाहून घेऊया. सर्व स्तरातील पदांचा समावेश आहे. गट अ मध्ये अधिकारी वर्ग आहे, रजिस्ट्रार, सेक्शन ऑफिसर आहे, लीगल ऑफिसर आहे. गट ब मध्ये वरिष्ठ सहाय्यक वर्ग आहे, ठीक आहे, पर्सनल असिस्टंट आहे, ट्रान्सलेटर, हे जे गट ब चे पद आहेत तर ते आहे. गट क चे जे पद आहे तर ते कनिष्ठ सहाय्यक वर्ग आहे, क्लर्क आहे, टायपिस्ट आहे, ज्युनियर असिस्टंट इत्यादी आहे. आणि गट ड मध्ये सेवा आणि तांत्रिक मध्ये पिऊन, स्वीपर, ड्रायव्हर आणि वॉचमॅन इत्यादी ही जी आहे तर ही पदं आहे. दहावी पासवर देखील ही जी गट ड ची जी आहे तर ही पदं आहे. ना आता ही भरती कोण करणार आहे? बघा, ही भरती T C S, I B P S म्हणा किंवा एम पी एस सी मार्फत होणार नाही, तर हायकोर्टची महाराष्ट्र न्यायालय प्रशासनाची रिक्रुटमेंट सेल आहे त्यांच्या मार्फत ही केली जाणार आहे. ठीक आहे, म्हणजे हायकोर्ट जी चौकट देणार आहे त्या चौकटीतच ही काय होणार आहे, भरती होणार आहे. ना आता आचारसंहितेचा यावरती काय परिणाम होऊ शकतो आपण थोडंसं पुढे पाहूया. ठीक आहे, ना आता अधिकृत संकेतस्थळ जे आहे तर ते Bombay high court dot N I C हे आहे, याच्यावरती वेबसाईटवरती सगळं काही येऊन जातं. रिक्रुटमेंट या विभागात दरवर्षीची जाहिरात निघते. आता मागच्या ज्या जाहिराती ज्या आल्या होत्या त्या देखील आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण पात्रता बघून घेऊया. का या पदाचा उल्लेख गट अ ते गट ड असा आहे, म्हणून प्रत्येक पदासाठी पात्रता खालीलप्रमाणे असणार आहे.
असू शकते. रजिस्ट्रारसाठी तुमचं काय आहे, एल एल बी पाहिजे. गट अ चं जे पद आहे त्याच्यासाठी तुमचं एल एल बी किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे. लेखी परीक्षा तुमची होईल आणि त्यानंतर त्यामध्ये तुमची मुलाखत देखील होणार आहे. गट ब चे जे पद आहेत तर personal assistant, assistant section officer वगैरे जे आहे, कोणतीही पदवी लागेल तुम्हाला, इंग्रजी टायपिंग असेल, लेखी परीक्षा टायपिंग असेल, इंग्रजी थर्टी, इंग्रजी फोर्टी, मराठी थर्टी असं काहीतरी पाहिजे तुम्हाला आणि नंतर मग तुमची मुलाखत होणार आहे. मराठी थर्टी आणि इंग्रजी फोर्टी, ओके, मराठी थर्टी इंग्रजी फोर्टी एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे. क्लर्क गट ड मध्ये, गट क मध्ये क्लर्क, ज्युनियर क्लर्क आणि टायपिस्ट यांचे काय पदवी पाहिजे किंवा बारावीच्या बेसवरही या अगोदर आले होत्या, पण पदवी जर असेल तर very good. H S C जर असेल तुमचं तर ऑफकोर्स तुमचं ग्रॅज्युएशन देखील चालू असणार आहे आणि सोबत टायपिंग असेल तर आज ना उद्या तुम्ही पात्र होऊ शकता. ऑब्जेक्टिव्ह टेस्ट होईल तुमची, नंतर टायपिंग प्रमाणपत्र आणि टायपिंग टेस्ट होईल तुमची, स्किल चाचणी होईल. ठीक आहे. Then आता गट ड साठी जी जी पदं आहेत ना तर ती पिऊन, स्वीपर, ड्रायव्हर, वॉचमन ही इत्यादी प्रकारची पदं आहेत. दहावी पास, आठवी आणि फिटनेस टेस्ट होतं, ते थोडंसं क्रिमिनल वगैरे ते चेक केलं जातं, काही केसेस वगैरे आहेत की नाही, तर तो देखील भाग आहे. मुलाखत होते आणि नंतर मग तुमची जॉईनिंग होते. ठीक आहे. वेतनमान अंदाजे पगार किती असणार आहे बघा, गट अ साठी छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार. ठीक आहे. तर एक लाखापर्यंत मासिक वेतन असणार आहे. गट ब चं पस्तीस हजार ते एक लाख बारा हजार आहे. गट क चं एकोणीस हजार ते त्रेसष्ट हजार जे आपल्या लिपिक सरळ सेवेमधून जे लागतात त्यांच्यासाठी तेवढंच आहे. तीस हजार ते पंचेचाळीस हजारापर्यंत मंथली पगार येऊ शकते. गट ड साठी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत पगार तुम्हाला असू शकते. ना आता या अगोदरच्या ज्या भरत्या ज्या आहेत ना तर त्या दोन हजार तेवीसला झाली होती बा बॉम्बे हायकोर्ट क्लर्कची भरती दोन हजार सातशे पंच्याण्णव पदं होती, क्लर्क, स्टेनोग्राफर आणि पिऊनची होती. त्यानंतर जी भरती झाली होती तर ती दोन हजार बावीसला देखील झाली होती, त्यावेळेस दोनशे सत्तेचाळीस पदं होती, कमी जास्त सांगता येणार नाही, पण ज्युनियर क्लर्क आणि पिऊनची भरती झाली होती. त्या अगोदर दोन हजार अठराला जम्बो भरती झाली होती, स्टेनोग्राफर, क्लर्क आणि रिक्रुटमेंटची आठ हजार नऊशे एकवीस पदं जी आहे तर ही राज्यभर झाली होती स्टेनो क्लर्क आणि पिऊनची. तर अशाच पद्धतीची मेगा जी भरती आहे हायकोर्टमध्ये होणार आहे ही दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदं आणि पाच हजार दोनशे तेवीस पदं अशी जवळपास साडेआठ नऊ हजार पदं जी आहे जी आहे तर ती येणार आहे. तत्पूर्वी एक सातारा जे आहे साताऱ्याची दिवाणी न्यायालयाची देखील जाहिरात आलेली आहे. जस्ट अ मिनिट, मी तुम्हाला तीही दाखवतो. सातारा मध्ये जी जाहिरात आहे तर ती देखील आलेली आहे. यावरती मी विशेष असा व्हिडिओ घेणार आहे, पण जस्ट अ मिनिट. आता अशा वेळेस काय आहे की हायकोर्ट भरती नाही, हे नाही, कुठं गेलं कुठं गेलं, हां, सातारा दिवाणी न्यायालयाची भरती आहे. यामध्ये देखील एकवीस पदं जी आहेत तर ती हो रे ओपन बाळा, हां, ही साताऱ्याची आहे, दहा ऑक्टोबरचा हा जी आर आहे. ठीक आहे, तर यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवतो. ऑलरेडी आता खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे, तर या याची देखील जाहिरात जवळपास येण्यातच आहे, ह्या देखील व्हिडिओ बनवतो. ठीक आहे, आता पुढे काय होणार आहे बघा. निवड प्रक्रियेसाठी तुम्हाला काय काय करावं लागणार आहे. ऑनलाईन अर्ज ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपली जी हायकोर्टची वेबसाईट आहे त्यावेळेस असणार आहे. लेखी परीक्षा होईल, ऑब्जेक्टिव्ह टेस्ट होईल, शंभर मार्काची किंवा तुमची दोनशे मार्काची देखील होऊ शकते. हा ठीक आहे, शंभर मार्काची किंवा दोनशे मार्काची होऊ शकते. नंतर तुमची टायपिंग टेस्ट पण होणार आहे आणि then मग मुलाखत आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि नंतर तुमची जॉईनिंग होऊ शकते. पुढील प्रक्रिया काय आहे, मंत्रिमंडळानं काय दिलेलं आहे की सध्या तात्पुरती मान्यता दिलेली आहे, म्हणजेच आता फायनान्स डिपार्टमेंट जे आहे तर ती मान्यता कन्सिडर झालेली आहे ना. आता ही जी बॅच आहे तर ही जॉईन करू शकता. राहिला प्रश्न महत्त्वाचा मुद्दा की आचारसंहितेत ही जाहिरात येऊ शकते का. बघा, आचारसंहितेमध्ये ही जाहिरात कदाचित येऊ देखील शकते, कारण न्याय विभाग हा जो आहे तर हा सेपरेट सर्वांसाठी नेहमी खुला असणारा विभाग आहे. तर त्यामुळे न्यायालयाची ही जी जाहिरात आहे फक्त यासाठी त्यांना एक छोटीशी परवानगी जी आहे तर ती घ्यावी लागते ती की इलेक्शन कमिशनची, पण न्यायालयानं मला नाही वाटत की इलेक्शन कमिशनची परवानगी घेईल. त्यामुळे भरती येण्याचे चांगले चान्सेस जरी असले तरी आचारसंहितेचा यावरती परिणाम होऊ शकतो याची शक्यता नाकारता येणार नाही. तत्वतः मान्यता मिळालेली आहे. आतापासून तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. भरती एकतीस जुलैच्या नंतरही आली तरीही तुमचा अभ्यास आतापासून चालू झालेला पाहिजे, कारण ही भरती शंभर टक्के येणार आहे. ठीक आहे, कारण मंत्रिमंडळाच्या बैठकीत ज्या बैठकीमध्ये भरतीविषयक असं घोषणा झालेली असते म्हणजे तिथून पुढे ती दोन चार महिन्यात आलीच असते. आता जर समजा ही आचारसंहिता नसती तर ही जी जाहिरात जी आहे तर पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये आली देखील असते किंवा येण्याचेही चान्सेस आहेत. त्यामुळे तुम्ही आतापासूनच ही जी भरती आहे याला जर सिरियस जर पाहत असाल, जर तुमचे टायपिंग झाले असेल तर लगेच ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवरती कॉल करा. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी, फीडबॅक, प्रतिक्रिया असेल नोंदवा. आतापुरते एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.